तर आज मी पहिल्यांदाच इन्स्टाच्या पीच मोड या पेजवरून ह्या साड्या मागवल्या होत्या, पण त्याच्या अगोदर संडे असल्यामुळे आजची सकाळ जी आहे एकदम आरामात होती. आमच्या दोघांसाठी चहा बनवला, चहा घेतला. त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये इथे पोहे बनवले होते, गरमागरम पोह्यांचा नाश्ता केला. आणि लेकरांना तर विचारूच नका, सुट्टी असली की सगळ्या गोष्टी त्यांच्या आरामात असतात. आंघोळ पण उशिरा करतात, मग माझ्या पण सगळ्या कामाला उशीर होतो. काल व्हिडिओ पण टाकणं झाला नाही. तर नंतर मग इथे स्वयंपाकाला लागले होते मी. स्वयंपाकामध्ये भाजीला आज शेवगा मसाला बनवणार होते. शेंगा जे आहेत मीठ आणि थोडंसं हळद टाकून शिजवायला ठेवल्या. कांदा, टोमॅटो आणि खोबरं तेल टाकून तव्यावरती भाजून घेतलं. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकली, बारीक केलेली पेस्ट याच्यामध्ये ऍड केली. थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. मसाले टाकले, लाल तिखट, हळद, धने पावडर आणि काळा मसाला. थोडं परतून घ्यायचं. शिजवलेल्या शेंगा ऍड करायच्या, कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं हवं तेवढं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि खळखळून उकळी येऊ द्यायची. तर तयार आहे शेवगा मसाला. आता तितक्यात माझं एक पार्सल आलं होतं, जे इन्स्टावर मी पहिल्यांदाच मागवलं होतं. आता कसं येईल काय हे थोडंसं होतं. जेव्हा उघडून बघितलं त्यावेळेस ओके ओके वाटल्या मला, एवढ्या काही भारी नाही वाटल्या रेंजच्या मानाने, कारण की अकराशे रुपयाला एक प्राइस आहे एका साडीची. ही व्हाईटवाली जी आहे त्याची प्रिंट मला खूप जास्त आवडली होती. एकदम ओरिजिनल प्युअर कॉटन होतं, पण त्याची फिनिशिंग जी आहे ती बिलकुल व्यवस्थित नव्हती. काटाला पदराचे जे आहे ते मला आवडलं नाही, कारण की तिथे दोऱ्याचं वर्क आहे आणि ते उलटं पडत होतं. प्रेस केल्याच्या नंतर सुद्धा ते व्यवस्थित राहत नव्हतं. आणि ही पिंकवाली जी आहे तिचा कपडा व्यवस्थित नाही वाटला, त्याच्यामुळे दोन्ही पण रिटर्न केल्या. आणि काल फ्रेंडशिप डे निमित्त मैत्रिणीचा ग्रुपवरती कॉल आला होता, त्यांना गप्पा केल्या. त्याच्यानंतर थोडंसं बाहेर जायचं होतं, बाहेर जाऊन आले. घरी आल्याच्या नंतर एक पदार्थ बनवून बघितला, जे की पूर्णपणे फ्लॉप झाला होता, ज्याच्यामुळे मला एवढी गरमी झाली. मग काय सिंपल असं जेवण केलं आणि असा संपला दिवस. बाय.